Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या 14 वर्षांपासून "Run for health and build the nation" हे ब्रीद वाक्य घेऊन राज्यस्तरावर तर 9 वर्षांपासून राष्ट्रीय स्तरावर आयोजित केल्या जाणाऱ्या नाशिक मविप्र मॅरेथॉन या स्पर्धेला देशभरातील खेळाडूंकडून मिळालेल्या उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षात घेता यंदा ही स्पर्धा आजवरचे सर्व विक्रम मोडणार असल्याचा विश्वास मविप्रचे सरचिटणीस तथा आयोजन समितीचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी व्यक्त केलाय. रविवार 11 जानेवारी रोजी होणाऱ्या नाशिक मविप्र मॅरेथॉन 2026 या स्पर्धेसंदर्भात माहिती देण्यासाठी आज मविप्रच्या मध्यवर्ती कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते.
त्या 11 तारखेला नाशिक एमव्हीपी मॅरेथॉनचं आयोजन करण्यात येणार आहे. या दिवशी सर्व नागरिकांनी, विद्यार्थ्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो. खऱ्या अर्थाने गेल्या 15 वर्षापासून या स्पर्धांचं आयोजन आपल्याकडे नाशिकमध्ये होतं आहे आणि दरवर्षी याला मिळणारा जो प्रतिसाद आहे तो अतिशय चांगला आहे. यावर्षी आत्तापर्यंत 4000पेक्षा जास्त लोकांनी या मॅरेथॉनकरता नोंदणी केलेली आहे. 42 किलोमीटरचं फुल मॅरेथॉन, त्याचबरोबर 21 किलोमीटर हाफ मॅरेथॉन, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर आणि 3 किलोमीटरचा फन रन अशा प्रकारे वेगवेगळ्या गटांमध्ये या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याकरता अनेक स्वयंसेवक, शिक्षक, विद्यार्थी आणि आमचे NCC आणि NSSचे विद्यार्थी यांचं मोठं योगदान आहे. पोलीस यंत्रणेचा मोठा सहकार्य आहे. त्याचबरोबर आमची वैद्यकीय टीम असेल, या मॅरेथॉनच्या रूटमध्ये काम करणारे सगळे स्पंजिंग किंवा पाणी देणारे स्वयंसेवक असतील, या सगळ्यांच्या सहकार्याने या स्पर्धा अतिशय चांगल्या पद्धतीने पार पडतील अशी मला खात्री आहे. योगेश दत्ता हे ऑलिम्पियन जे आहेत कुस्तीगीर, त्यांना आम्ही प्रमुख अतिथी म्हणून बोलवलेलं आहे. तर या स्पर्धांकरता जास्तीत जास्त नागरिकांनी सहभागी व्हावं असं या निमित्तानं मी आवाहन करतो. Run for health and build the nation असं या स्पर्धेचं ब्रीदवाक्य आहे आणि त्या दृष्टीने नागरिकांनी स्वतःचा फिटनेस चांगला ठेवावा आणि पर्यायाने देशाची उन्नती करावी असा विचार याच्यातनं मांडलेला आहे. याचबरोबर अनेक वैचारिक प्रबोधनसुद्धा विद्यार्थ्यांच्या माध्यमातून होणार आहे. वृक्ष संवर्धन असेल, प्रदूषण असेल, या बाबतीमध्ये सुद्धा जनजागृती होणार आहे. तर माझी विनंती की जास्तीत जास्त नागरिकांनी या स्पर्धांमध्ये आपला सहभाग नोंदवावा.
आपण.